Mumbai Goa highway, Mumbai Goa highway, Mangaon bypass या फसव्या सरकारचा.
इतर महामार्ग जर होऊ शकतात तर हा कोकण आणि गोवा रस्ता का होत नाही? होळीला रस्ता पूर्ण होईल, शिमग्याला रस्ता पूर्ण होईल, अशा प्रकारचे थापा मारणारे थापाडे सरकार या महाराष्ट्रामध्ये असल्यामुळे या आमचा कोकणाचा रस्ता होत नाही.
सरकारच्या डेडलाईनची महामार्गावर होळी. गुरुवार दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसला कोकणकरांनी एकत्र येत Mangaon बायपासचे काम सुरू असलेल्या कळमजे पुलाजवळील रस्त्यावर होळी जाळत सरकारवर नाराजी व्यक्त केली आहे. मुंबई गोवा महामार्ग जनआक्रोश समितीने सरकारला, लोकप्रतिनिधींना आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना या होळीतून सरकारने दिलेल्या डेडलाईनची होळी करत आणि बोंबा मारत निषेध तर केलेलाच आहे, पण सूचक इशारा देखील दिला आहे की जर तुम्ही आता दुर्लक्ष केलं तर आम्ही शांत राहणार नाही. शिवसेना उबाठा पक्षाने देखील जनआक्रोशच्या या आंदोलनाला पाठिंबा दिलेला पाहायला मिळाला. मुंबई गोवा महामार्गाचे रखडलेल्या कामामुळे कोकणकर हैराण झाले आहेत. महामार्ग काही पूर्ण होत नाही, फक्त आश्वासनं देत खोट्या डेडलाईनच आजपर्यंत या महामार्गासाठी देण्यात आल्या आहेत. पण आता जनता रस्त्यावर उतरून चौदा वर्षापेक्षा अधिक काळ महामार्गाचं काम करण्यास अपयशी ठरलेल्या सरकारला जाब विचारताना पाहायला मिळत आहे. संथ गतीने सुरू असलेल्या कामाला गती मिळाली नाही तर मोठ्या रोषाला सरकारला तोंड देण्याची वेळ येणार असल्याची परिस्थिती या होळीतून दिसून आली.
वर्षापासून रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गासाठी जनाक्रोश समिती दोन वर्षापासून सतत शासनाच्या पाठी पडलेले की हा महामार्ग लवकरात लवकर पूर्ण करा. दोन वर्षापूर्वी याच Mangaonमध्ये ज्यावेळेस आंदोलन करण्यात आलं त्यावेळेस सांगण्यात आलेलं होतं की दोन हजार तेवीसपर्यंत आम्ही बायपास पूर्ण करून देऊ. आज दोन हजार पंचवीस आला आणि सरकारने आजपर्यंत दिलेल्या डेडलाईन अनेक डेडलाईन झाल्या आणि या डेडलाईनची डेडलाईनची होळी आज या आम्ही Mangaon बायपासवरती करत आहोत. यामध्ये प्रमुख प्रमुख एक जी मागणी आहे, जर तुम्ही सावित्री नदीवरील पूल सहा महिन्यात पूर्ण करताय तर Mangaon बायपास हा दोन ते तीन महिन्यात तुम्ही पूर्ण करू शकत नाही का? तर नाही, मागील दोन वर्षापासून पूर्ण करत नाहीत. मग अशा वेळेस Mangaonमध्ये ट्रॅफिकला मार्ग काढण्यासाठी काहीतरी पर्याय सुचवा, परंतु अद्यापही शासनाच्या वतीनं कोणताही पर्यायी मार्ग सुचवण्यात आलेला नाही. जर आमची आज ही प्रमुख मागणी आहे, Mangaonमध्ये Mangaon बायपासचा जो जेवढा काम झाला आहे तो का जेवढा मार्ग वापरायला मिळेल तेवढा वाप वापरण्यास या कोकणकरांना द्यावा. कोकणकर त्यावरून आपला वाहन चालवतील आणि या ट्रॅफिकला कुठेतरी एक मार्ग मिळेल.